लोक मी मार्गदर्शन देवला लोकांना मी खूप खूप स्वागत केलं आहे आयोजक कमिटी तर्फे तुम्हाला खूप खूप स्वागत आहे हार्दिक शहर आज ई स्वागत आहे ताला बजावत्या व्हिडिओ व्हिडिओवाला हा विनंती आहे व्हिडिओग्राफर पब्लिक मध्ये एकदा व्हिडिओ फिरवा आमचे सभासदांचे हात आणि सभासदांची तोंडावरची स्माइल आज दिसली पाहिजे

जयिबार

डॉक्टर आज आपले आंबे उभे जोरदार आपल्या धोळिया समाजने हरेक प्रोग्राम अवलंबली खूप मोठी साथ आहे आपली आणि सन्मानशिंग देऊन खैरापाडा महिला मंडळ त्यांचं स्वागत करत आहे की एकशवाडे यांचं उपसत्वचं खैरापाड्याचं स्वागत होत आहे आम्हाला कोणत्याही कार्यक्रमाला आदिवासी मदत लागली साईबन आम्ही जातो साहेबांना आर्थिक रूपी मदत आज आपला शाळा माझी जल जंगल चुपीला प्रश्न आलेला आहे जे एस आर आय प्रश्न आहे ताळा विद्युत तर डॉक्टर करताय ते डॉक्टरचा स्वागत करू लाग मॅ आपणा विसा मंडळ पण देला रिकेश धोडी कपडेना एक आग्यवान नानजीबाई काका ते थोड्या समाजला गुजरात अध्यक्ष आहे त्यांना स्वागत करू मी जयवंत धोळी मुंबई बोलू ना आपलं कार्यक्रम खूप मोठा आहे आपलामा मीटिंग्स विना

योगदान देता खूप मोठा मार्गदर्शन खाली एक ने एक श्री बालकिशन दोडे लोकने मेहनत ने थी वजे ती माझी बे राज्य या बीत आहे आहे एक जोरदार मान जी पागडी चढत आहे हे पागडी आणि जोरदार तणाची स्वागत वाजयचे ही आदिवासी एकता परिषद नी परंपरा आहे याने ती ही पागडी आज चढणी ही पागडी चढणी ही जिम्मेदारी पागडी आहे वरीभर भर फलोखी जी अध्यक्षपद स्वीकारी ज्या अवतेवारी ही संमेलन तुसरे या कडे जाई त्यार हे संमेलन अध्यक्षपद श्री बालकिशन किशन जोडी आवणारा जे अध्यक्ष रही जे बी कोण निवडाही तुलो काही मानाही पागडी चलावी नाही चलोकना जी बी कारभार वि तो कारभार चलोकना आपला सुखूर्दो करी मगा भूक लागलेली आहे नाही लागलेली आहे खाणाला पासा पाच हा थोड्यो

मा ते पोता मे धोडिया आहे आणि मा गर्व आहे मे आदिवासी आणि मा अभिमान आहे वडीलधारी हे लोक ही प्रयत्न करतो एक प्रयत्न ती ज्या बोईसर ती रॅली निघणी त्या छाती भरा आम्ही उल्हा धोडिया आम्ही आहे आणि आम्ही एक जागा पर आवना नाही आणि उली मोठी ताकद आहे पण आम्ही कोरवार देखडा नाही आणि ज्या देखडा होणार टाईम होणार आणि आप बोलस ती निघणार आपले संस्कृती देखाड देखाड ती हा दिला हो ना बद्दा व्हिडिओ काढा आणि ते व्हिडिओ इथे युट्यूब पार सोशल मीडिया पार इंस्टाग्राम पार फेसबुक पार व्हॉट्स व्हॉट्सअप पार दोरे उजेड्या जाती लोक हे आपण लाखो नाही व्हिडिओ ही आपली ओळख आहे

आणि ही साखळी मजबूती कायम ठेवणे जरुरी आहे आज आप या मिळणार आहे पासा जल्दी मिळून तयारी ठेवा ही संमेलन या मी दिलाय हा संमेलन तुम्ही मागजात हवी ताण्या हरू घाबरावणी जरूरत नाही संमेलनाला मोठा विनाय पासा संमेलन करू नावी आर्थिक मदत लागी या आम्ही बद्दा ज्या तुम्ही संमेलन करजा हा बद्दे रूपे आरी तुम्ही आरी उभी उभा राहून ताकद या आम्ही थवेली आहे काळजी करू नका कारण तुम्ही फक्त आवाज करा मुंबई मध्ये करू करून पालघर मा करू आहे तलासरी म ता आहे पोचवी वळून ताकद आज या जमनेला बद्दा धोडिया मा आहे आहे ना आहे ना ही ताकद कायम थवा मी तुम्हाला बद्धाय या खैरापडा ग्राउंड बार अखिल भारतीय आदिवासी धुडिया समाज मंडळ तर्फे अध्यक्ष ये नाते बताए या स्वागत करे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी जय भरमदेव जय धुडिया